नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाचे परोठे दाखवणार आहे. पण तुम्ही म्हणाल का शेवग्याच्या शेंगाचे परोठे कसे करणार? तर अशा शेवग्याच्या शेंगाचे परोठे मोदी आठवड्यातून तीन वेळा खातात. तर यामध्ये भरपूर असे पौष्टिक तत्व असतात. तर म्हणून शेवग्याच्या शेंगा बऱ्याच लोकांना आवडत नाही ना, तर अशा प्रकारे तुम्ही शेवग्याच्या शेंगाचे परोठे करून खा, नक्कीच आवडेल. तर इथे मी तीन प्रकारचे बनवलेले आहे. तर एक माझ्या पद्धतीने बनवलेले आहे आणि दोन मी असे साधे बनवलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा अशा प्रकारच्या आपल्याला शेवग्याच्या शेंगा लागणार आहे. तर तुम्ही किती घेऊ शकता. इथे मी अर्धा किलो घेतले आहे. अर्धा किलो आणल्या होत्या ना, तर सगळ्याच घेतल्या आहे. तर ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. त्याचे सालं नाही काढले तरी चालेल, जशा फक्त कट करून घ्यायचे आहे. जितके निघेल तेवढे काढा, बाकीचे राहिले तरी चालेल, कारण ते आपल्याला उकडूनच घ्यायचे आहे. तर आता हे आपल्याला एका मोठ्या भांड्यात टाकून धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला ह्या कुकरमध्ये उकडायच्या आहे सर्वात आधी. तर बघा मी धुवून घेतले आहे आणि आता आपण ह्या कुकरमध्ये टाकून घेऊ आणि यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही कमी जास्त सुद्धा टाकू शकता, फक्त उकडायला लागेल एवढं पाणी टाकलं तरी चालेल. आणि त्याला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, चांगल्या मऊ शिजवून घ्यायच्या आहे. आता त्याला मध्ये भरण्यासाठी काही फिलिंग बनवायचं आहे ना, तर त्यासाठी इथे मी मटार घेतले आहे. तर कटरमध्ये कांदा कटर आहे ना, त्यामध्ये कट कटरमध्ये आपल्याला हे मटार कट करून घ्यायचे आहे, म्हणजे क्रश करून घ्यायचे आहे. तुम्ही मिक्सरमध्ये जर केले ना तर मिक्सर चालू बंद करून असं दळून घ्यायचे आहे, म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि खूप जाड पण असे राहिले नाही पाहिजे. थोडेसे असे जाडसर आपल्याला हवे आहे, एकदम बारीक करायचे नाही. तर बघा मटार आपला कट करून झालेला आहे आणि इथे मी एक कांदा घेतला आहे मोठा, तो पण कटरमध्येच कट करून घेतला आहे, अगदी बारीक करून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे, तेलात थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा आधी परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जो मटर आपण क्रश करून घेतला होता ना तो टाकून घ्यायचा आहे. आता क मटर थोडासा परतवून घ्यायचा, कलर थोडासा असा चेंज झाला पाहिजे. तर असा आपल्याला जास्त शिजवायचा पण नाही आणि जास्त कच्चा पण ठेवायचा नाही, मीडियम असा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर एक मिनिट फक्त झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला मटार तिकडे वाफत आहे ना तोपर्यंत आपण हे आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहे ना, चांगल्या अशा मऊ शिजल्या पाहिजे. आणि नंतर पावभाजीच्या स्मॅशरने अशा स्मॅश करून घ्यायच्या. नंतर तुम्ही थोडंसं पाणी पण वरतून टाकू शकता, त्यामध्ये कमी असेल तर. तर माझं थोडंसं कमी झालं होतं, नंतर मी थोडंसं परत एक ग्लास पाणी टाकलं आणि मऊ अशा शेंगा स्मॅश करून घेतलेल्या आहे. आणि शेंगा घेताना कोवळ्या घ्यायच्या, कोवळ्या शेंगा कडू नसतात, ज्या निबर शेंगा असतात ना त्या कडवट असतात, म्हणून कोवळ्या शेंगा घ्यायच्या. आता जे ज्यूस निघालेले आहे ना शेंगाचं, त्यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर इथे मी जिरा पावडर, हळद, लाल तिखट, आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. जर जो आपला शेवग्याच्या शेंगाचा ज्यूस निघाला आहे त्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणून या पाण्यातच आपल्याला काही मसाले टाकून घेतलेले आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व मसाले असे मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर इथे मी जवळपास अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या तुम्हाला किती करायचे आहे त्याप्रमाणे गव्हाचं पीठ घेऊ शकता आणि तेवढ्याच पिठामध्ये आपलं त्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर पी पातळ झालं तर वरतून पाणी टा पीठ टाका आणि जर घट्ट झालं तर पाणी पाणी थोडंसं टाकून पीठ असं जशी चपातीला कसं पीठ मळतो अगदी तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून थोडंसं भिजत ठेवा. तर बघा ही मटारची फिलिंग आपली तयार झाली आहे. आणि आता इथे मी एक अर्धा किलो बटाटे उकडून घेतले आहे. ते आपल्याला किसणीने असे किसून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश करून टाक टाकू शकता, पण त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे अशा पद्धतीने ते आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आलू मटारची फिलिंग बनवलेली आहे. ही अशी फिलिंग जर परोठ्यांमध्ये टाकली ना तर खूप छान लागते. आता त्यामध्ये थोडासा आपण एक चमचा मी आमचूर पावडर टाकलेली आहे. तुम्ही चाट मसाला सुद्धा टाकू शकता, तुमच्याकडे जो असेल ते तुम्ही टाकले तरी चालेल. लाल तिखट टाकलेलं आहे एक चमचा, थोडीशी हळद, कलरसाठी हळद टाकलेली आहे. खूप जास्त आपल्याला ही फिलिंग तिखट करायची नाही. एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने सुद्धा घेऊ शकता, हाताने हाताने एकजीव होतं म्हणून अशा प्रकारे, कारण आता आपल्याला याचे नंतर आपल्याला अशा छोट्या छोट्या गोळे करून टिक्क्यांसारखे गोळे करायचे आहे. तर ते परोठ्यांमध्ये भरण्यासाठी छोटे छोटे गोळे करून ठेवायचे. तर बघा पीठ पण असं छान भिजलेलं आहे. जोपर्यंत आपली तयारी झाली तोपर्यंत पीठ पण छान भिजून राहतं आणि कलर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही अशाही चपातीसाठी सारखे लाटून खाऊ शकता किंवा असे फिलिंग भरून सुद्धा खाऊ शकता. तर मोदी नेहमी जे खातात ना तर त्यामध्ये ते प्लेनच फक्त करून चपातीसारखे खातात, कारण त्यामध्ये खूप पौष्टिक तत्व असतं शेवग्याच्या शेंगांमध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, तो लाटून घ्यायचा आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही. आपल्याला अशा पद्धतीने चपाती एक लाटून घ्यायची आहे छोटीशी, किंवा तुम्ही त्याची पारी बनवून हातावर पारी बनवून सुद्धा ते फिलिंग भरू शकता.
आणि जो आपला आता हे बघा टिक्कीचा टिक्कीचा आकार दिला आहे आणि जसं आपण मोदक बंद करतो ना तशाच प्रकारे आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याचं तोंड बंद करून जर वरती एक्स्ट्राचं पीठ असेल तर काढून टाका, नसेल तर तसं मध्ये दाबून दिलं तरी चालेल. कोरडं पीठ लावून दोन्ही बाजूनी छान असे हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहे, जेणेकरून परोठे फुटणार नाही याची काळजी फक्त घ्यायची आहे. कारण वरचं जे आवरण आहे ना ते आपल्याला खूप जाड करायचं नाही, पातळ असं पुरणपोळीसारखेच आपल्याला हे परोठे लाटून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता परोठा असा लाटून झालेला आहे. तव्यावर भाजून घ्यायचा आहे. तेल तूप लावून तुम्ही कशाही प्रकारे भाजू शकता. तर मी इथे तूप टाकून भाजणार आहे. तर अशाच प्रकारे आपण दुसरा पण पराठा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारचे हेल्दी पराठे तुम्ही एकदा नक्की करून बघा. चॅनलला अजूनही तुम्ही माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच असे हेल्दी, पौष्टिक आणि साध्या सोप्या घरगुती साहित्यात होणारे असे हे प माझ्या रेसिपी असतात तुम्हाला बघायला मिळतील. आता तुम्हाला दुसरी पण मी पद्धत दाखवणार आहे. तर अशा प्रकारे दोन आपल्याला छोट्या छोट्या गोळ्या करून दोन पुऱ्या करायच्या आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही हे पराठे बनवू शकता. तर माझी पुरणपोळी करण्याची पद्धत अशी आहे, म्हणून मी तुम्हाला परोठे पण करण्याची पद्धत दाखवलेली आहे दुसरी, ही पण सोपी आहे. आणि ज्यांना परोठे लाट भरता येत नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम सोपी अशी ही पद्धत आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी नवशिके असतील ना तर त्यांनासुद्धा हे परोठे करायला जमतील. आणि कडा चांगल्या दाबून घ्यायच्या आणि त्यानंतर पीठ टाक थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला हे परोठे लाटून घ्यायचे आहे. जास्त हलक्या हाताने आपल्याला परोठे लाटून घ्यायचे आहे, खूप जोर लावून लाटायचे नाही, नाहीतर त्यामधलं जे सारण असतं ना ते बाहेर येऊ शकतं. आता तिसरा आपण पराठा बघूया. तर तिसरा कसा करायचा आहे, तर अशी चपाती लाटून घ्यायची आहे आधी आपल्याला आणि वरतून थोडंसं तूप लावून घ्यायचं, थोडेसे मसाले टाकायचे त्यामध्ये, थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी जिरा पावडर आणि जशी चपाती आपण फोल्ड करतो ना तशाच पद्धतीने पुन्हा एकदा त्याला थोडंसं तूप लावायचं, थोडेसे मसाले टाकून अशी मसाला चपाती तयार होते. ही एकदम साधी सोपी अशी केली ना तर ती चवेला पण छान लागते आणि मुलांना डब्याला देण्यासाठी खूप छान असा हा एक उत्तम पर्याय आहे. मुलं शेवग्याच्या शेंगा कधीच खात नाही, कारण त्या सोलायला खायला खूप कंटाळा येतो आणि बऱ्याच जणांना त्याची टेस्टसुद्धा आवडत नाही ना. तर अशा प्रकारे मुलं ज्या भाज्या खात नाही ना तर त्यांच्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही भाज्या टाकून मी याआधीसुद्धा परोठे टाकलेले आहे वेगवेगळ्या भाज्यांचे, ते सुद्धा तुम्ही सुमन्स मॅजिक ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता. खूप हेल्दी आणि पौष्टिक असे पराठे आहे. कुठल्याही भाज्यांचे तुम्ही परोठे बनवू शकता किंवा थालीपीठ बनवू शकता. डोशांचे सुद्धा मी भरपूर प्रकार दाखवलेले आहे. पीठचा परो बीटचा डोसा तुम्ही बनवू शकता, पालकचा डोसा बनवू शकता. आता तिसरा आपण लच्छा पराठा बनवणार आहे. तर त्यासाठी अशी एकदम पातळ अशी पोळी करून घ्यायची आहे. त्यावर थोडीशी जिरा पावडर टाकायची, लाल तिखट टाकायचं. आता मी ऑलरेडी कोथिंबीर टाकली होती म्हणून मी वरती कोथिंबीर टाकली नाही. तुम्ही यामध्ये थोडासा कांदा, कोथिंबीर ते सुद्धा टाकू शकता. आणि जसा आपला पंखा कसा असतो त्याचे असे फोल्ड पंख्यासारखे फोल्ड करायचे आहे उलटे सुलटे. त्यानंतर आपल्याला एक पोळीसारखा त्याला आकार देऊन कोरडं पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायचे आहे. आता याला तूप असल्यामुळे ते थोडेसे निसटतात, पण हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. त्याच्या पाकळ्या खूप मोकळ्या मोकळ्या होतात. तर बघा आता इथे आपल्याला हा पराठा लच्छा पराठा सुद्धा लाटून घ्यायचा आहे. तिथं पण तूप लावून आपल्याला छान दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तिन्ही प्रकार तुम्हाला दाखवलेले आहे आणि हे तिन्ही प्रकार कसे वाटले तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. मी उन्हाळी वाळवणाचे पण भरपूर अशा रेसिपी टाकलेल्या आहे. सुमन्स मॅजिक या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने असे उन्हाळी वाळवण टाकलेले आहे. तर बघा सर्व प्रकारचे आता आपल्या इथे पराठे झालेले आहेत आणि हा आपला लच्छा पराठा आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि कुरकुरीत झालेला आहे आणि भरपूर सारे असे लेअर आलेले आहे. वेगळ्या प्रकारचा आहे आणि झटपट होणारा, कोणीही करू शकेल असा हा लच्छा पराठा आहे. खूप खुसखुशीत असा झालेला आहे. तर आपला हा आलू मटारचा पराठा आहे. तर तुम्ही बघू शकता भरपूर सारा असं हे फिलिंग आहे. असे सर्व पराठे आपले आता इथे करून झालेले आहे आणि हे पराठे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.